सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. अष्टविनायकपैकी एक असणारे ahmednagar जिल्ह्यातील सिद्धटेक हे महाराष्ट्रामध्ये दशक्रिया विधीच्या हमखास काकस्पर्शासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे अनेक लोक दशक्रिया विधीसाठी येथे येतात. परंतु येथील भीमा नदीचे पात्र कोरडे पडल्याने दशक्रिया विधीला पाणी नाही, त्यासाठी ग्रामपंचायतीला टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. नगर कल्याण महामार्गावर कर्जुले हरियाच्या कोकाटे वस्तीजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने माल वाहतूक करणाऱ्या टेम्पोची झाडाला धडक बसली. या सहा वर्षाची मुलगी जागीच ठार झाली आहे, तर तिघेजण जखमी झाले आहेत. शनिवारी पहाटे साडेपाच वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. या घटनेत देविका अनिल फुलमाळी असे मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. चालक अनिल रामा फुलमाळी, अनिता रामा फुलमाळी व रुद्राक्ष अनिल फुलमाळी असे तिघ जण जखमी झाले आहेत. अपघातात अनिता फुलमाळी या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर नगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये सात गुन्हे दाखल असलेल्या सिद्धार्थ उर्फ सिद्धांत दीपक मावस याला तीन महिन्याकरिता हद्दपार करण्यात आले आहे, अशी माहिती संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. हातात कोयता घेऊन दहशत निर्माण करणे, मारहाण करून जखमी करणे तसेच जीवे मारण्याची धमकी देणे यानुसार विविध कलमान्वये या कालावधीत एकूण सात गुन्हे दाखल आहेत. त्याच्या हद्दपारीचा प्रस्ताव संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी सादर केला होता. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी वाघचौरे यांनी दिली आहे. ahmednagar जिल्ह्यात उन्हाळा वाढत असताना टंचाईच्या झळाही वाढत आहे. विशेषतः पाथर्डी तालुक्यात सर्वाधिक सत्तरहून अधिक टँकर सुरू आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी सीताराम सालीमठ यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी शेवगाव पाथर्डीची टंचाई अनुषंगाने पाहणी करून स्थानिक प्रशासनाला सूचना केल्या आहेत. अमरापूर जलशुद्धीकरण प्रकल्प, खंडोबा माळ जलशुद्धीकरण प्रकल्प तसेच शेवगाव पाथर्डी जॅकवेल, कन्हे टाकळी जॅकवेल, राक्षी जलशुद्धीकरण प्रकल्प तसंच नियोजन टँकर ठिकाणी भेट देऊन टंचाई उपाययोजनाचा आढावा घेतला आहे. नगर मनमाड रोडवरील राहुरी फॅक्टरी येथील मुसमाडे पेट्रोल पंपावरून चोरट्यांनी मोठ्या चलाखीने डंपर चोरला. मात्र हायवेमधील जीपीएस व सीसीटीव्ही यामुळे डंपरसह चोरट्याला अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. आरोपीने काटवनात लपवून ठेवलेले डंपर जप्त करण्यात आला आहे. प्रकाश एकनाथ कदम असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. राहुरीत राजेंद्र लक्ष्मण मुसमाडे यांच्या पेट्रोल पंपावर उभा असलेला डंपर चोरट्यांनी चोरून नेला होता. याबाबत राहुरी पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवत्याला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन व सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक अध्यक्ष श्री महेंद्र विधाते व जिल्हा अध्यक्ष सौ सविताताई महेंद्र विधाते, तसेच सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ एम डी एम विभाग, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य.
माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वाळकीसह सारोळे कासार परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे वाळकी दहिगाव सीमेवरील तीन पिढ्यांचा साक्षीदार असलेला वटवृक्ष मुळासकट उन्मळून रस्त्यावर पडलाय. वाऱ्यामुळे छोटी मोठी झाडेही आडवी झाली. तोडणीला आलेल्या फळांचा बागेत सडा पडल्याने फळबाग उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे. वादळामुळे आंबा बागेचेही नुकसान झालं असून जोरदार वाऱ्यामुळे झाडाखाली कैऱ्यांचा सडा पडला होता. वादळीने आंब्याची झाडेही पडली आहेत. वाचनालय चालवणाऱ्या रुमा विठ्ठल सोनाळे या अविवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी सकाळी घडली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी वाचनालय सांभाळा असे मेसेज मोबाईलवरून आपल्या सहकाऱ्यांना तिने टाकले. रुमा सोनाळे तालुक्यातील बोरसेवाडी येथील बलखंडीनाथ वाचनालय अध्यक्षा होत्या. सोनाळे यांनी आत्महत्या का केली यामागचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सर्व तीर्थ आम्हा घडती एकी वेळा चंद्रभागा डोळा देखली असे संतांनी चंद्रभागेचे वर्णन केलं आहे. चंद्रभागेच्या वाळवंटातील भक्त पुंडलिक हे विठ्ठल भक्ती परंपरेचे आद्य प्रणेते आहेत. त्यामुळे येथील वाळवंटाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वारकरी भावविश्वासात चंद्रभागा नदीचे वाळवंटाचे जे अगाध महात्म्य आहे. या चंद्रभागेचे पात्र स्वच्छ राहावे आणि त्याचे पावित्र्य जपण्यासाठी तालुक्यातील कोळगाव येथील ग्रामस्थांनी विशेष स्वच्छता मोहीम राबविली आहे. पाथर्डी तहसील कार्यालयाच्या आवारात गैरवर्तन करणाऱ्या युवकावर पोलिसांनी कारवाई केली आहे. शुक्रवारी संध्याकाळी तहसील कार्यालयाच्या आवारात एका झाडाच्या आडून तरुण तरुणी गैरवर्तन करताना पोलिसांनी रंगेहात पकडले. पोलीस निरीक्षक संतोष मुळकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अभय लबडे, लक्ष्मण पोटे यांनी मुलाला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील मुळा नदी पात्रातून दिवसरात्र अवैधरित्या वाळू उपसा सुरू आहे. अधिकारी लोकसभा निवडणुकीच्या कामात गुंतले असून त्यांचे दुर्लक्ष झाल्याचा गैरफायदा घेऊन वाळू तस्करी घेतला जात आहे. असे असले तरी संबंधित गावातील तलाठी आणि बीटचे पोलीस कर्मचारी नेमके करतात काय, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.